सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांच्याकडून हॅकॅथॉन स्पर्धा राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण हॅकॅथॉन म्हणजे काय, हॅकॅथॉन कशासाठी, हॅकॅथॉनमध्ये कोणकोणत्या शाळा सहभागी होऊ शकतात, हॅकॅथॉनचे टप्पे कोणते आहे आणि हॅकॅथॉनची नोंदणीची लिंक देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया आणि सुरुवातीला बघूया हॅकॅथॉन म्हणजे काय. हॅकॅथॉन हा शब्द हॅक आणि मॅरेथॉनचे संयोजन आहे, म्हणजेच हॅकरसाठी मॅरेथॉन. हॅक हॅकॅथॉन हा एक स्पर्धात्मक कार्यक्रम आहे. विशिष्ट समस्या सोडवण्यासाठी किंवा नवीन संधी ओळखण्यासाठी स्पर्धक एकत्र येतात. हॅकॅथॉन सहभागी व्यक्ती एकमेकांशी संवाद साधतात आणि आपल्या नवनिर्मितीचे सादरीकरण करतात. मित्रांनो, हॅकॅथॉनचे आयोजन स्टार प्रकल्पांतर्गत पाच पॉईंट एक यानुसार प्रथम राज्यामध्ये शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांच्यातर्फे ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली. कशासाठी हॅकॅथॉन? तर विद्यार्थ्यांमध्ये नवनिर्मितीची मानसिकता निर्माण करण्याच्या दृष्टीने एकविसाव्या शतकातील कौशल्याची रुजवणूक व्हावी यासाठी हॅकॅथॉन उपक्रमाचे आयोजन महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेले आहे. चिकित्सक विचार म्हणजे क्रिटिकल थिंकिंग, सृजनशील विचार क्रिएटिव्ह, सहयोग कोलॅबरेशन व संवाद कम्युनिकेशन अशी एकविसाव्या शतकातील चार कौशल्य असून त्याला राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात एन ई पीमध्ये नमूद केलेले जे आत्मविश्वास व करुणा अशी दोन कौशल्ये याला जोडलेली आहेत. मित्रांनो, हॅकॅथॉनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, शासकीय शासकीय अनुदानित शाळेतील इयत्ता सहावी ते आठवीचे विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. दोन विद्यार्थ्याचा एक गट आणि एक मार्गदर्शक शिक्षक याप्रमाणे गट असेल, म्हणजे दोन विद्यार्थी आणि एक मार्गदर्शक शिक्षक या पद्धतीनं गट असून एका शाळेत जास्तीत जास्त तीन गट सहभागी होऊ शकतात. अत्यंत महत्त्वाचं आहे, एका शाळेतून तीन गट सहभागी होऊ शकतात. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, राष्ट्रीय शैक्षणिक अभ्यासक्रम दोन हजार तेवीस, United Nation Sustainable Development Goals यामध्ये नमूद केलेल्या महत्त्वाच्या विषयांमध्ये निवडण्यात आलेल्या पंधरा विषयावर म्हणजे थीमवर विद्यार्थी प्रतिकृती तयार करणं अपेक्षित आहे. हे पंधरा विषय आहेत ते आरोग्य, कृषी, वाहतूक व दळणवळण, दर्जेदार शिक्षण, पर्यावरण पूरक जीवनशैली, नागरी विकास रचना, पर्यटन, संगणकी विचार, स्वच्छता, अन्न आणि पोषण, परवडणारी व स्वच्छ ऊर्जा, लिंगसमभाव, सांस्कृतिक वारसा, प्रदूषण आणि पंधरावा आहे डिजिटल सुरक्षा. अशा पंधरा विषयाचा यामध्ये समावेश असून हॅकॅथॉनचे टप्पे दिलेले आहे मित्रांनो.
या प्रत्यक्षात समावेशित विषयाबद्दल माहिती, नोंदणी व संघ तयार करणे, कल्पना तयार करणे व कार्यान्वित करणे, मार्गदर्शन व कार्यशाळा, मूल्यमापन, स्पर्धा व ओळख निर्मिती. आणि मित्रांनो, अंमलबजावणी जिल्हास्तर प्रतिकृतीचे प्रदर्शन होईल. प्रति जिल्ह्यातून तीन प्रतिकृतीची निवड केली जाईल आणि राज्यस्तरासाठी एकशे आठ म्हणजे छत्तीस जिल्ह्यातून एकशे आठ प्रतिकृतीचं सादरीकरण होईल आणि निवडक प्रतिकृतींना यामध्ये पारितोषिक देखील दिलं जाईल. ही लिंक आहे, या लिंकवर जाऊन आपण नोंदणी करायची. ही नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओ देखील या व्हिडिओच्या आय बटनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.